तर नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा एक टॉपची गाडी घेऊन आलोय. बडा दोस्त अशोक लेलँडचा गाडी I four आहे, ए सीवाली गाडी आहे. तुम्हाला गाडी दाखवतो मित्रांनो. सर्वात आधी गाडी पाहून घ्या. हे बघा, गाडी सोने, आतून साऊंड सिस्टीम बघा मित्रांनो. तुम्हाला वाजून दाखव साऊंड सिस्टीम. तर कसं आहे मित्रांनो, झापूक झुपूक. तर सगळ्यात सांगायचं झालं, गाडी सोने आहे मित्रांनो. गाडी फुल कडक आहे, एकदम डीजे सिस्टीम आहे गाडीमधली. लाकडी बॉडीमधून गाडी आहे मित्रांनो. दोन हजार एकवीसची गाडी आहे. गाडी दाखवतो म्हणून मित्रांनो, गाडी पहा. एक नंबर गाडी आहे मित्रांनो. टायर वगैरे चाळीस पन्नास टक्के टायर आहेत गाडीचे, एकदम कडक कंडिशन मध्ये. हे पहा आतून बितून एकदम छान आहे गाडी. तर मित्रांनो, ही दोन हजार एकवीसचा बडा दोस्त आहे. गाडी एकदम छान कंडिशन मध्ये, एम एच बारा मधून गाडी आहे. ऑक्टोबर महिन्यातली गाडी आहे. पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. हिची साडेसात लाख रुपये ऑफर सांगतोय मित्रांनो. ही सात लाखा जवळपास होईल गाडी. तुम्हाला लोन करायचं ठरलं, एक साधारण सहा साडेसहा लाख रुपये गाडीवरती लोन होईल. नक्की या मित्रांनो, किम व्यवहारामध्ये बसल्यावर नक्की किमतीमध्ये मित्रांनो मान सन्मान होईल. आपल्या ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी फाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे आठ हजार सात झिरो तीन चोवीस चोवीस. नक्की मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो. विषय म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्यासाठी मी रोज रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो. प्रत्येक गाडीचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी यूट्यूबवर पाहत असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, इंस्टाग्राम पाहत पाहत असेल तर पेजला फॉलो करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद, आभारी.